हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर मुलांना शाळेला सुट्ट्या होत्या म्हणून आम्ही सर्वांनी मिळून असं प्लॅनिंग केलं फिरायला जाण्याचं. तर आम्ही आलो होतो इस्कॉन टेम्पलला. हे सगळ्यात मोठं असं टेम्पल आहे आणि फार सुंदर असं आहे. नवीनच झालेलं आहे हे मंदिर. कृष्णा आणि राधा यांची सुंदर अशी मूर्ती आहे या मंदिरामध्ये. तर चला आता पूर्ण मंदिर असं पाहूया आपण. तर हे आहे मंदिराचा पुढचा परिसर. आता या पायऱ्या चढून आपल्याला वरती जायचं आहे. खूप प्रसन्न असं वाटतं या मंदिरामध्ये आल्यानंतर. आम्ही चौघी मिळून आलो होतो, म्हटलं कुठेतरी जावं फिरायला म्हणून आलो होतो खरं. आणि इथं सकाळचं टायमिंग आहे, सकाळी सात वाजल्यापासून साधारण साडेबारा एक वाजेपर्यंत मंदिर उघडं असतं, म्हणजे चालू असतं. त्याच्यानंतर मंदिर बंद असतं, चार वाजता पुन्हा चालू होतं. तर इथं बघा मुलांची चालली आहे मस्ती. आणि आम्ही म्हटलं चला काहीतरी कुठेतरी जावं म्हणून हे सगळा प्लॅनिंग होता. तर चला आता पूर्ण मंदिर पाहूया आणि हे तुम्हाला मंदिर कसं वाटतंय ते तुम्हाला मी पुढे जाऊन सांगतेच. तर या सुंदर अशा पायऱ्या आहेत आणि हे प्रसन्न असं वातावरण. सकाळी काही एवढी गर्दी नव्हती. आणि हे जर बघाल ना तुम्ही मंदिर तर खरंच खूप सुंदर आहे. किती कोरीव काम केलेलं आहे याच्यावरती, म्हणजे पूर्ण रामायण वगैरे सुद्धा आहे या मंदिरावरती, पूर्ण कोरलेलं असं आहे. आणि आपलं श्रीकृष्णाची जी काही स्टोरी आहे ती सगळी आहे याच्यावरती, ए टू झेड सगळं असं कोरीव काम केलेलं आहे. सुंदर अशी कलाकुसर, खरंच खूप भारी वाटतं बघून. आता आम्ही सगळे इथं आलो होतो, म्हटलं थोडा वेळ एन्जॉय करावं, थोडं बसावं, प्रसन्न वाटत होतं. आणि बघा ही सुंदर अशी मूर्ती तर कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला बरं तुम्ही पण दर्शन घ्या बरं, नसेल घेतलं तर. तर हे मंदिर आता नवीनच झालेलं आहे, एक वर्ष झालं या मंदिराला. इथं प्रसादालयसुद्धा आहे, पण ते काय अजून ओपनिंग झालेलं नाही आहे. साधारण एक महिन्यानंतर चालू होणार आहे ते. पण तरीसुद्धा इथं प्रसाद असतो, साधारण साडेबारा वाजता आश्रमातून प्रसाद येतो असं आम्हाला तिथं सांगितलं होतं. आम्ही काही तेवढा वेळ थांबलो नव्हतो, पण एक तुम्हाला सांगते. आणि आतमधलं बघा असं ते घुमटसारखं सुंदर असं बनवलेलं आहे. आणि इथं बघा सगळेजण बसलेले आहेत देवदर्शन करून आपले. थोडा वेळ म्हणतात की मंदिरामध्ये बसावं, मन आपलं प्रसन्न होतं. तर आम्ही पण थोडा वेळ बसलो होतो, पण आम्हाला जायचं होतं नंतर पुढे. ह्याच्यानंतर आम्ही अजून कुठे गेलो ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओवरती बनून राहावं लागेल, म्हणजे पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल, तरच तुम्हाला कळेल की आम्ही पुढं कुठे गेलो ते. मुलांची मस्ती चालू होती, म्हणजे मुलं बाहेर फिरत होती. इथं प्रसाद देत होत्या त्या मॅडम. आणि इथं बाहेर आपल्याला डोनेशन करू शकतो असे ते बसले होते बाबा. हे बघा इथं कलाकुसर कशी केलेली आहे बघा, एक एक असे सर्व असे चित्र आहेत, म्हणजे सुंदर असे बनवलेले आहेत. तुम्हाला मी पुढे जाऊन झूम करून दाखवतेच की किती छान दिसतंय ते.
तर हे बघूनच खरंच खूप प्रसन्न वाटतं मला. तर हे खूप जास्त भारी वाटलं होतं हे बघून. आणि मी फर्स्ट टाईम आली होती, म्हणजे मी मुंबईच्या इस्कॉन टेम्पलला गेलेली आहे, पण काही कारणामुळे तिथं पण मला व्यवस्थित असं दर्शन घेता आलं नव्हतं. पण इथं मला खरंच खूप छान वाटलं, कारण हे iskon temple हे प्रत्येक शहरामध्ये आहेत. हे बघा इथं स्टोरी आहेत सर्व काही. श्रीकृष्णांचं बालपण कसं झालं, काय झालं, पूर्ण गोकुळातली सर्व काही आहे याच्यामध्ये. जेवढं आपण समजून घेऊ ना तशा इथं कथा आहेत, स्टोऱ्या आहेत. आणि ही कलाकुसर तर खरंच अप्रतिम आहे. हे करण्यासाठी खरंच किती वेळ लागला असेल पूर्ण इतकं सुंदर असं कोरीव काम करण्यासाठी. आणि म्हणाल ना तर आजूबाजूला पण खूप सुंदर असा परिसर आहे, कारण हे सोसायटीमधलंच आहे मंदिर. म्हणजे बाजूला मोठी सोसायटी आहे, त्या सोसायटीमधलं हे मंदिर आहे. सुंदर असं मंदिर, छान असं वातावरण. आणि इथं खालच्या बाजूला तुम्हाला दाखवते मी, दोन हत्ती आहेत. आता हे पावसामुळे मला वाटतं थोडंसं खराब झालेलं आहे, ते डाग आलेले आहेत. पांढरं शुभ्र असं मंदिर आहे बघा, सोन हत्ती. एक दोन रील्स बनवल्या आम्ही. इथं आम्ही समोसे वगैरे घेतले होते, कारण इथं कांदा लसूण विरहित असं जेवण मिळतं. म्हणजे इकडचा प्रसादही तसाच असतो. प्रसादासाठी आम्ही काही थांबलो नव्हतो, आम्हाला पुढंसुद्धा जायचं होतं. पण तत्पूर्वी चला तर मंडळी, हा व्लॉग कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.